नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बारामती-पाटस पालखी महामार्गावर मोठा अपघात, दोन जणांचा जागीच मृत्यू. बारामती-पाटस पालखी महामार्गावरती एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात इतका भयंकर होता की एका दुचाकीस्वाराचे शिर उडून दुसऱ्या बाजूला पडले. बारामती-पाटस मार्गावरील शिरसुफळ फाट्यावर हा अपघात घडला आहे. अमित लक्ष्मण लगड, राहणार गोपाळवाडी, तालुका दौंड आणि विशाल रामचंद्र कोकरे, वय चौतीस वर्षे, राहणार धुमाळवाडी पणदरे, तालुका बारामती अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास बारामती-पाटस मार्गावरील शिरसुफळ येथे कार आणि दुचाकीमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत कार चालक व दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीस्वाराचं धड आणि शिर वेगळं झालं होतं, तर कारमध्ये घुसलेली दुचाकी अक्षरशः क्रेनने ओढून बाहेर काढावी लागली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.